हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत साऊथ इंडियन नाजूक अशी jwelary जी सध्या ट्रेंडमध्ये आहे. बऱ्याचदा आपण जेव्हा ते पैठणीचे ड्रेस वगैरे त्यांचा जो ट्रेंड चालू आहे ते ड्रेस घालत असतो किंवा मग सिम्पल पंजाबी ड्रेस वगैरे जेव्हा घालतो तेव्हा त्यावर jwelary आपण हेवी घालू शकत नाही. त्यावर अशी नाजूक अशी आणि दिसायला उत्तम हे हटके jwelary आपण नेहमीच ट्राय करत असतो. त्यातल्याच या काही डिझाईन्स आहेत ज्या की स्पेशली पंजाबी ड्रेसवर जास्त छान दिसतात. इवन तुम्ही साडीवर वगैरे देखील घालू शकता, त्यातही ह्या छानच दिसतात. आणि मेन म्हणजे ही jwelary साऊथ इंडियन असल्यामुळे यावर ज्या डिझाईन्स कोरलेल्या आहेत त्या मेन म्हणजे हत्ती आणि सरस्वती या दोनच चिन्हांमध्ये या jwelary तुम्हाला बघायला भेटणार आहेत. Thank you.